नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये. आजचे व्यक्तिविशेष आहे भगिनी निवेदिता. विवेकानंदांच्या शिष्या आणि भारतीय स्वातंत्र्याच्या व संस्कृतीच्या एक निष्ठावंत पुरस्कर्त्या म्हणून ज्यांची ओळख आहे तशा भगिनी निवेदिता. त्यांचे मूळ नाव मार्गारेट नोबल असे होते. वडील सॅम्युअल व आई इझाबेला या आयरिश दाम्पत्यापोटी आयर्लंडमधील उनगॅनन या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील ख्रिस्ती धर्मोपदेशक होते. चर्चतर्फे चालवण्यात येणाऱ्या हॅलिफॅक्स महाविद्यालयात त्यांचे शिक्षण झाले. वडील निवर्तल्यावर लंडनमध्ये त्यांनी शिक्षिकेचा व्यवसाय पत्करला. पेस्टालोत्सी व फॅब्रेल यांच्या नवीन शिक्षण पद्धतीच्या प्रभावामुळे 1892 साली विम्बल्डन येथे त्यांनी शाळा काढली. 1895 मध्ये त्यांची विवेकानंदांशी भेट झाली. विवेकानंदांच्या या भेटीने त्यांची संपूर्ण जीवनदृष्टीच बदलली. परिणामतः विवेकानंदांच्या आवाहनानुसार त्यांच्या कार्यास वाहून घेण्याकरिता त्या 1898 साली 28 जानेवारी रोजी भारतात आल्या. परकीय म्हणून त्यांच्या कार्यात प्रथम पुष्कळ अडथळे आले, परंतु विवेकानंदांनी विरोधकांची समजूत पटवून ते दूर केले. प्रथम शारदा माता म्हणजेच रामकृष्ण परमहंसांच्या पत्नी यांच्यासारख्या महिलांकडून हिंदू धर्माचे अनेक संस्कार त्यांनी आत्मसात करून घेतले. कलकत्त्याच्या बोस पारालेन मध्ये कर्मठ लोकांच्या वस्तीत राहून आपल्या विनयशील, सालस व प्रेमळ वागणुकीने तेथील कर्मठ लोकांनाही त्यांनी आपलेसे करून घेतले. 11 मार्च 1898 रोजी कलकत्त्याच्या स्टार रंगमंदिरात आयोजित केलेल्या सभेत धर्मशिक्षण व हिंदभूमीची सेवा करण्याचे आपले उद्दिष्ट असल्याचे त्यांनी सांगितले. 25 मार्च 1898 रोजी त्यांना विधिपूर्वक ब्रह्मचारिणी व्रताची दीक्षा स्वामी विवेकानंदांनी दिली व त्यांचे नाव निवेदिता ठेवले. स्वामीजींबरोबर प्रवास केल्यामुळे हिंदू लोक व त्यांच्या चालीरीती, धर्मकल्पना आणि इतिहास यांची त्यांना जवळून कल्पना आली.
12 नोव्हेंबर 1898 रोजी दिवाळीच्या दिवशी त्यांनी कलकत्त्यातील बाग बाजार येथे एका बालिका विद्यालयाची स्थापना करून राष्ट्रीय शिक्षण कार्यास आरंभ केला. फेब्रुवारी 1899 साली कलकत्त्यात उद्भवलेल्या प्लेगच्या साथीत त्यांनी सेवाकार्य केले. त्याच साली अमेरिकेत गेल्या व तेथे त्यांनी रामकृष्ण सहाय्य संस्था स्थापन केली. पॅरिस व लंडन येथील प्रवासानंतर 1902 साली त्या भारतात परत आल्या. त्याच वर्षी विवेकानंदांचे निधन झाले व निवेदिता रामकृष्ण मंडळाबाहेर पडून राष्ट्रीय स्वातंत्र्य आंदोलनास वाहून घेतले. 1902 ते 1904 या काळात सर्व भारतात प्रचार दौरा करून लोकांमध्ये जागृती त्यांनी निर्माण केली. जुन्या व नव्या उपयुक्त आचारविचारांचा समन्वय करून स्वतंत्र, संघटित व समर्थ भारत बनवण्याचे विवेकानंदांचे ध्येय साकार करण्याकरिता त्यांनी जिद्दीने प्रयत्न केला. त्याकरिता त्यांनी देशप्रेमी व स्वार्थत्यागी तरुणांची संघटना उभारली. त्या काळातील प्रमुख राजकीय पुढाऱ्यांशी व सशस्त्र क्रांतिवादी संघटनांशीही त्यांचा संबंध आला. 1902 साली पुण्याला जाऊन हुतात्मे झालेल्या चाफेकर बंधूंच्या मातेची पायधूळ त्यांनी डोक्यास लावली. 1905 साली बनारसला भरलेल्या काँग्रेस अधिवेशनात त्यांनी भाग घेतला व स्वदेशी चळवळीला पाठिंबा देऊन स्वदेशीचे व्रत अंगीकारले. त्याच साली लॉर्ड कर्झनच्या बंगाल फाळणीच्या योजनेला त्यांनी कडवा विरोध केला. जामिनाकरिता हवी असलेली रक्कम काही तासात जमा करून भूपेंद्र दत्त यास त्यांनी जामिनावर सोडवले. 1906 साली पूर्व बंगालमध्ये दुष्काळाने व पुराने थैमान घातले असताना त्यांनी अविश्रांत परिश्रम घेऊन लोकांना मदत केली. युरोपात व अमेरिकेत असलेल्या भारतीयांना इंग्रज राजवटीविरुद्ध संघटित करण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. निवेदिता भारतात येण्यापूर्वी लेखन करीत होत्या. भारतात आल्यानंतर त्यांचे अनेक लेख Review of Reviews, the Prabuddha Bharat, Modern Review इत्यादी नियतकालिकांमधून प्रसिद्ध झाले. 1900 सालचा The Kali Mother, The Web of Indian Life तसेच 1907 सालचा क्रेडल टेल्स ऑफ हिंदुइझम, यानंतर 1909 सालचा Indian Studies of Love and Death तसेच 1910 सालचा The Master as Saw Him ही त्यांची काही महत्त्वाची पुस्तके होत. त्यांचे समग्र लेखन 4 खंडांमध्ये प्रसिद्ध झाले. निवेदितांचे हे सर्वच लेखन भारतीय संस्कृतीची विशेषतः पाश्चिमात्यांना यथार्थपणे ओळख करून देणारे आहे. जगदीशचंद्र बोस, अवनींद्रनाथ टागोर यांच्यासारख्या प्रोत्साहन व मदत देण्याचे कार्यही त्यांनी पार पाडले. भगिनी निवेदिता यांची बुद्धिमत्ता, हिंदू धर्मावरील व भारतावरील त्यांची निष्ठा ध्येयवादित्व व त्याग या गुणविशेषांमुळे त्या भारतीयांच्या कायमच्या आदरास पात्र ठरल्या. मित्रांनो, हे होते व्यक्तिविशेष भगिनी निवेदिता. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to Radio MPSC Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मित्रांनो, ऐकत रहा Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.